हाय. आज आपण पाहणार आहोत की वेदनुसार विद्यार्थी स्वतः कसे शिकतात. यामध्ये आज जो पाठ विद्यार्थी शिकणार आहे त्या पाठाचं नाव आहे मोर पिसारा. हा पाठ मी काल त्यांना रात्रीला होमवर्कमध्ये वाचून यायला सांगितला होता. सगळेजण वाचून आले का?
आले.
आले. बरं. विद्यार्थी गटात बसलेले आहेत आणि गटाच्या माध्यमातून आज मोर पिसारा हा पाठ विद्यार्थी स्वतः शिकण्याचा प्रयत्न करतील. काही अडचण आली तर आपण त्यांना मदत करणार आहोत. कोण वाचेल? मोठ्याने वाचतीस? हां, वाच.
अठ्ठावीस मोर
बाकीच्यांनी ऐकायचे, बोट ठेवा कुठे चाललंय ते.
अठ्ठावीस मोर पिसारा. चिंचू उंदीर नेहमी आईच्या मागे भुईभुई करत फिरायचा. कधी कधी त्याला पक्ष्यासारखं उडायचं वाटत तर कधी त्याला सशासारखं उडायचं उड्या माराय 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 माराव्या वाटायच्या. एकदा चिंचू म्हणाला, आई, काय हा माझा काळा रंग, मी बदकासारखा गोरा गोरा हवा तो होतो. त्यावेळी तिथून एक परी चालली होती. तिनं एक ते ऐकलं आणि त्याचे त्याची त्याची गंमत पाहण्यासाठी ती एका झाडाच्या मागे लपून बसली. आई म्हणाली, आपल्या जंगलात रामू हत्ती सगळ्यात बुद्धिमान समजला जातो, त्याला जाऊन विचार. चिंचू पळत रामूकडे निघाला. परी त्याच्या मागे मागे होतीच. वाटेत वाटेत त्याला मोर दिसला. चिंचू रामूकडे पोहोचला. चिंचू म्हणाला, मला फक्त फक्त मोरासारखा पिसारा हवा आहे. त्याची इच्छा ऐकून रामू हसू लागला. तेवढ्यात परीनं जादूची काडी फिर फिरवली आणि चिंचूच्या चिंचूच्या शेपटीच्या शेपटीच्या वर एखादी मोरासारखा रंगीबिरंगी पिसा पिसाचा पिसारा आला. तो होता छोटाच, त्या त्याच्या मापाचा, पण सुंदर. चिंचून पिसारा पाहिला आणि एकदम खुश झाला. तो रामूही राम रामूलाही विसर विसरला. आईला पिसारा दाखवण्यासाठी तो पळाला, घरी निघाला. तो बिळापाशी आला. पळून पळून त्याला भूक लागली. तो घाईघाईनं तो बिळात शिरू लागला अन त्याच्या बी बी पिसाऱ्यामुळे त्याला आत शिरताच येईना. तो अडकला. मोर पिसारा फुगू फुलवू शत शकतो आणि मिटू शकतो.
शकतो.
हा तर होता उंदीर. तो पिसारा त्याचा नव्हता. तो मिटना मिटना चिंटू वैतागू लागला. तो उलडा उलटा उलटा होऊ होऊ आता जाऊ लागला. तर बीळ पूर्ण झाला झाल पूर्ण गेला गेलं. आई आता आई घाबरली. तिनं तोंडानं ढुशी देऊन न देऊन त्याला बाहेर ढकलली ढकलली. तर चिंचू पड पडलाच. ती बाहेर आली. आईनं ढक ढकलून पाडलं म्हणून चिंचूला राग आला. तो आईवर चिडू लाग त्याच्या त्याला पाहून आईला हसूच फुटलं. ती कधी आधी हसली नन अन अंतर ती तिला काळजी वाटली. असा उंदीर कधी असतो का? आई, भूक लागली. बरं बरं चल आता. कसा येऊ? पिसारा अडतोच अडतोय, मिटता येत नाही. पिसारा कसला
<laughs>
पिसारा कसला.
पिसारा हा पसारा हा तीन खाऊ बाहेर आणला.
प
चिंचू चिंचूला भ भरवला. आई, आता झोप आली. खाऊ न झाल्यावर तो बा म्हणाला, आता कसा ये येणार? आता बाहेरच झोप. बाळा चिंचूला बाहेरच झोपावं लागलं. आ बिचाऱ्याला अद्दल अद्दल घड अद्दल घ घडली.
अद्दल.
सकाळी आई लवकर बाहेर आली. चिंचूला जाग झाली झाली झाला. आई म्हणा, मला हा पिसारा नको. असा असा होणार हे परीला माहीत होतं. ती आधीच एक येऊन एका झाडामागे लपून होती. चिंचू उदास झाला. परीनं पुन्हा एकदा जादूची काडी फिरवली आणि पहिल्यासारखा झाला. आईनं त्याला जवळ घेतलं घेतलं. त्याला खूप बरं वाटलं.
छान छान वाचलं तिनं. सगळ्यात पहिले तिच्यासाठी टाळ्या वाजवा. छान वाचलं ना? हां, समजलं का तुम्हाला तिने काय वाचलं ते?
समजलं.
काय होतं याच्यात, कोण सांगते? काय समजलं? हां वेदिका.
भुनभुन म्हणजे काय?
भुनभुन. भुनभुन म्हणजे मागे मागे फिरणे. भुनभुन करणे म्हणजे काय? तुम्ही तुमच्या आईच्या मागे मागे फिरता का नाही घरी असल्यावर? तुमची छोटी बहीण असते बघा, ती तुमच्या आईच्या मागे फिरते, आईला सोडून कुठेच राहत नाही. आई जर बाहेर गेली तर ती काय करते? आईकडे जायचं म्हणून रडते. म्हणजे आईच्या मागं मागं फिरणे, त्याला म्हणतात आईच्या मागे भुनभुन करत फिरणे. हम्म अजून काही कळलं नाही का?
ढुशी कोण मारलं?
ढुशी. हा सांगा बरं.
आई. आई.
हा, आईने कुणाला मारली?
आईने.
उंदराला. आता तुम्ही तुम्हीच प्रश्न विचारायचे आणि तुम्हीच उत्तर द्यायचे, मी नाही सांगणार. तुम्हाला येत नसेल तर मी सांगेल. हां, कोण विचारणार पहिला प्रश्न? एका एकाने विचारायचं. हां, पहिला प्रश्न. हां,
चिंचू कोणाच्या मागे फिरत होता?
चिंचू कोणाच्या मागे फिरत होता? हात, हां, ज्याला येते त्याने हात वर करायचं. हां, कोणाच्या मागे?
आईच्या. आईच्या.
हां, चला दुसरा प्रश्न.
कोण छडी फिरवायला आले? कोण छडी फिरवायला आले?
छडी कोण फिरवलंय?
टीचर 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 चिंचू.
हा हा
परी. परी.
परी, बरोबर. चला, आणखी कोण विचारणार प्रश्न? हा,
काळा रंग कोणाचा?
काळा रंग कुणाचा होता?
चिंचूचा.
चिचूचा, बरोबर. हा, प्रश्न.
चिंचूला कोणावर उड्या मारून?
चिंचूला कुणासारख्या उड्या मारू वाटल्या? हा, तू सांग.
सशासारखा. सशासारखा.
हा, झाडामागे कोण लपलं होतं?
झाडामागे कोण लपून होतं?
धनेश्वरी.
परी.
परी लपली होती. हा,
तिच्या तुला कोणासारखं उड्या वाटते?
चिचूला कुणासारखं उडावं वाटलं?
टीचर टीचर.
हा, कृष्णा. पक्ष्यांसारखं. व्हेरी गुड. हा,
चिंचू आईला काय म्हणलं?
चिंचू आईला काय म्हणाला? हा
अगं आई, माझा काळा रंग.
हा, आणि बदकाचा?
बदकाचा बदकाचा रंग गोरा गोरा, मी बदकासारखा हवा.
हा, मला बदकासारखं व्हायचंय म्हणाला. हा
आईला कोण रागवला?
हा, आईवर कोण रागवला? हा, सांग वेदिका, सांग.
वेदिका.
चिचू रागवला. का रागवला बरं आईवर? चिचू आईवर का रागवला? हा, धनश्री, चिचू आईवर का रागवला?
आई ढुशी मारली म्हणून रागवला.
आई त्याला ढुशी मारली म्हणून आई त्याला रागवला. हा,
चिचू कुठे गेला?
चिचू कुठे गेला?
रामूकडे.
हा, जंगलात गेला. रामूकडे जंगलात गेला.
टीचर.
हा,
बाहेर कोण झोपले?
बाहेर कोण झोपलं होतं? हा, नासिया.
चिचू.
चिच्चू झोपला होता. बाहेर का झोपला चिच्चू?
टीचर.
हा
त्याला मोराच पंख होत, त्याला जाय देत झोपला.
हा, अजून कोण सांगते? चिचू बाहेर का झोपला? हम्म
तिच्या मोर पिसार होता, तिनं मिठूच नाव होतं, तर तिनं भास.
हा, त्यानं मिटू शकला शकून छोटा करू शकत नव्हता तो पिसारा, आणि तो पिसारा बिळामध्ये अडकत होता म्हणून तो बाहेरच झोपला. हा, आणखी प्रश्न? हम्म मोर कुणाला दिसला? व्हेरी गुड. हा
टीचर टीचर चिचूला.
हा, चिचूला दिसला. हा, पुढे विचारा प्रश्न आणखी.
टीचर टीचर रामू कोणाचं नाव होतं?
हा, रामू कुणाचं नाव होतं?
टीचर हत्ती.
हा, हत्तीचं नाव होतं. हा, आणखी. हा, बुद्धिमान कोण होतं?
बुद्धिमान कोण होता? धनश्री. धनश्री. टीचर टीचर हत्ती.
हा, सुप्रिया सांग. हत्ती होता. हा, आणखी.
टीचर टीचर हत्ती का हसू लागला?
हा, विचार. हा, हत्ती का हसू लागला?
हत्ती का?
कोण सांगते उत्तर?
टीचर.
हा, सांग धनेश्वरी.
हा, मोरासारखा पिसारा लावून उडायचं होतं म्हणून हत्ती हसू लागला. हा,
कोण उदास झालं? कोण कोण उदास झालं?
कोण उदास झालं?
Teacher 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 पहिला कोण हसला?
हा हा चिच्चू. हा, आणखी? हा, पहिला कोण हसला? हा, कोण सांगते? हा, सांग रुद्रा.
हत्ती.
हत्ती हसला. हा हा.
टीचर, रामूकडे कोण गेला?
रामूकडे कोण गेला?
टीचर
हा, कोण सांगितलं नाही त्यांनी सांगा.
टीचर चिच्चू.
हा, बोल सुबन. चिच्चू गेला. हा, आणखी आहे प्रश्न?
काळा रंग कोणाचा होता?
काळा रंग कोणाचा होता?
टीचर टीचर टीचर
कोण? हा, वीरेन.
चिच्चूचा.
चिच्चूचा होता. हा, आणखी?
भूक कोणाला लागले?
हा, भूक कोणाला लागली? हा, चिच्चूला.
मी म्हणलो चिच्चूला. टीचरला.
हा हा हा, सांग.
या गोष्टी काय शिकल्या?
या गोष्टीतून तुम्ही काय शिकल्या?
आपण कसं राहिलं तसंच राहावा.
व्हेरी गुड. आपण कसं आहोत तसंच राव.
टीचर टीचर टीचर
हा, गोष्टीचं नाव काय होतं?
टीचर गेला.
हा,
देवानं आपल्याला कसं दिलं तसंच राहावं. टीचर
बरं, हिने काय शिकली? देवानं आपल्याला जसं दिलंय तसंच राव.
गोष्टीचं नाव काय होतं?
गोष्टीचं नाव काय होतं?
टीचर
काय काय सांगायला तिचं? थांब तू, यांचं सांगायचं अजून यांना. तू बस खाली धनेश्वरी. हा, सांग, या गोष्टीतून काय शिकलात?
या गोष्टीतून काय शिकला?
तू सांग काय शिकली ते.
कधी बी कोणाची मदत करा.
कधी पण कुणाची मदत करावी. हा, अजून
चिच्चू कोणाकडे गेला?
अजून कोण सांगते काय शिकलात गोष्टीतून? कृष्णा, काय शिकला या गोष्टीतून?
लोकांचं बघून आपण केलं तर आपल्याला
हा हा, काय होते? लोकांचं बघून आपण तसं केलं तर
आपल्याला
हा काय होते? त्याची सजा कशी भेटली? अद्दल घडली का नाही त्याला? त्याचं नुकसान झालं का फायदा? नुकसान. हा, अजून कोण सांगते?
देवा आपल्याला कसं दिलं तसंच राहायचं, कोणाचं बघून करायचं नाही.
हा, बर. हा
चिच्चूच्या मागे कोण गेलं?
हा, कोण गेलं होतं?
परी.
परी. तू काय शिकली सांग बरं सुप्रिया, या गोष्टीतून काय शिकली?
कधी कोणाला हसणे
कधी कुणाला हसू नये. व्हेरी गुड, छान. आवडली का गोष्ट?
आवडली.
याचं नाटक करू शकता का तुम्ही? काय काय लागेल नाटकामध्ये? कोण कोण लागेल आपल्याला? कोण सांगते?
टीचर
हा, सांग बरं, तू सांग कोण कोण लागेल?
मोराची पिसारा, परी, आई, आई, लेकरू,
हा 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 हा, उंदीर, उंदराचं पिल्लू, हत्ती, एक परी, मोर पिसारा, मोर लागेल हा का नाही?
हत्ती.
बदक पण करूया का एक पांढरा पांढरा बदक? हा. कोण कोण भाग घेऊ घेते नाटकामध्ये? कोण कोण भाग घेऊ शकते नाटकात? कोणाला आवडेल भाग घ्यायला, नाटक करायला? दुपारी आपण नाटक करूया. कोण कोण भाग घेणार? कोण कोण काय काय बनणार? तू काय बनणार? खाली बस, खाली बस. हा, तू काय बनणार? तू चिचूची आई. हा, उभं राहा तू. वेदिका काय बनेल? चिचूची आई. इन चिचू, उभं राहा. हा, इन चिचू, इन परी. सुप्रिया उभं राहा. हा, सुप्रिया काय बनेल? परी बनेल. आता काय पाहिजे अजून आपल्याला? हत्ती कोण बनेल? हा, इन हत्ती, नासिया हत्ती. आणि धनेश्वरी मोर. धनेश्वरी मोर. हा, धनेश्वरी मोर, वेदिका बदक. हा, दीप दीपाली बदक. हा, दीपाली बदक आणि कृष्णा हत्ती, जंगलातला हत्ती. हा हा, तू काय?
हत्तीचं पिल्लू, हत्तीचं पिल्लू. टीचर, हत्तीचं पिल्लू, हत्तीचं पिल्लू टीचर.
बदक, दोन बदक बन. हा, दोन्ही बदक, तू हत्ती. कळालंय?
हत्तीचं पिल्लू.
दुपारी करून दाखवणार काय नाटक? हा, मग तोपर्यंत तुम्ही तुमचे डायलॉग पाठ करायचे, काय म्हणायचं तुम्हाला ते. मग आणि मला छान दुपारी नाटक करून दाखवायचं. आणि उद्या येताना या पाठावरती वीस प्रश्न बनवून आणायचे आणि त्याचं उत्तर पण लिहून आणायचं. किती प्रश्न बनवायचे? वीस. समजली गोष्ट तुम्हाला? काही समजलं नाही का याच्यामधलं? काही समजलं नसेल तर विचारा. हं? छान, व्हेरी गुड. बसा.